नगर तालुक्यातील निंबळक येथील क्रीडांगण खुलं व्हावं या मागणीकरिता राष्ट्रीय मानव अधिकार संघटनेनं अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपोषण केलंय नगर तालुक्यातील के निंबळक ग्रामपंचायत हद्दीतील महाराष्ट्र शासन राखीव गट नंबर एकशे दोन ऑब्लिक दोन जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्या आदेशावरून सर्व अटीस पात्र राहून सातशे एकावन्न ग्रामविकास विद्याप्रसारक मंडळ अध्यक्ष आणि सचिव यांना शाळेचं क्रीडांगण देण्यात आलं संस्थेत वर्षानुवर्ष वाद असल्याने शेतकरी कष्टकरी यांच्या मुलांचं हित पाहता स्वयंघोषित अध्यक्ष आणि सचिव धर्मदाय आयुक्त यांच्या निकालाप्रमाणे दोन हजार पंधरा कार्यकाळ संपलेले यांनी मनमानी पद्धतीनं गुंड प्रवृत्तीने दमदाटी करत क्रीडांगणाचा वापर गावातील आजी विद्यार्थ्यांसाठी बंद करत क्रीडांगणाला कुलूप लावलंय अशा व्यक्तींकडून खेळाडू मुलांचं नुकसान होतय तर संबंधित क्रीडांगण हे शासकीय जागेत आहेत त्यामुळे जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने ग्रामविकास मंडळाला क्रीडांगण दिलेलं आहे तरी मुलांसाठी आजूबाजू विद्यार्थ्यांचं हित पाहता या क्रीडांगणाची खरी गरज गावातील गरजू खेळाडूंना आहे स्वयंघोषित अध्यक्ष आणि सचिव यांची गुंड प्रवृत्ती मोडून काढत संबंधित क्रीडांगण पुन्हा पूर्ववत सर्वांसाठी खुलं करण्यात यावं या मागणीकरिता राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं असून यावेळी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष तुकाराम गरंगे पाटील शिवाजी कोतकर संदीप कोतकर अतुल कोतकर क्रीडा मार्गदर्शक अशोक कळसे बाबासाहेब कोतकर ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ खांदवे अशोक दळवी यांच्यासह निंबळक स्पोर्ट्स क्लबचे खेळाडू उपस्थित होते मी तुकाराम गिरंगे राष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हाध्यक्ष अहमदनगर आपण दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी यांना निंबळक माध्यमिक विद्यालयाचे जे क्रीडांगण बंद केलेले आहे ते क्रीडांगण पूर्ववत खुले करण्यासाठी एक निवेदन दिलेलं होतं निवेदन देऊन एक महिना होऊनही कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही आणि मुलांचं खेळाडूंचं नुकसान होत असल्याने आज आठ एक दोन हजार तेवीस रोजी आपण मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे तरी आमची मान्य जिल्हाधिकाऱ्यांना विनंती असेल की आपण आदेश करून जी जागा ग्रामविकास विद्याप्रसारक मंडळाला दिलेली आहे त्या जागेवर जो क्रीडांगण आहे ते क्रीडांगण मुलांसाठी ग्रामस्थांसाठी व आजी माजी विद्यार्थ्यांसाठी तात्काळ खुले करून देण्यात यावे अन्यथा हे उपोषण जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत चालू राहील आपली उपोषणाची दुसरी मागणी अशी आहे की संबंधित संस्थाचालकांनी मी तुकाराम गिरंगे तसेच माझे सहकारी अशोकराव दळवीसाहेब अतुल कोतकर यांच्यावर मान्य, सी मान्य या मडीसी प्रादेशिक अधिकारी यांना जो पत्रव्यवहार केला त्या पत्रव्यवहारामध्ये त्यांनी उल्लेख केला की तुकाराम गिरंगे माहिती अधिकार तसेच जिल्हाधिकारी यांना दिलेलं निवेदन देऊन ब्लॅकमेलिंग करतात खंडणी मागतात तर आपण मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन दिलं होतं की संबंधितांनी जे आमच्यावर आरोप केले हे आरोप सिद्ध न झाल्यास संबंधितावर गुन्हे दाखल करा आणि आम्ही जर त्यांना खंडणी मागण्यासारखा असं जर गंभीर स्वरूपाचा काही प्रकार केलेला असेल तर आमच्यावर गुन्हे दाखल करा परंतु प्रशासनाला खोटे तक्रार अर्ज देऊन प्रशासनाची दिशाभूल करणे आणि मानसिक हॅरेसमेंट देणे समाजात आमची बदनामी करणे अशा व्यक्तीविरोधात जोपर्यंत चौकशी होऊन गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत हे उपोषण बेमुदत उपोषण चालू राहील असं मी तुकारामगिरंगे जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांच्या वतीने सांगत आहे धन्यवाद माध्यमिक विद्यालय येथील ग्राउंड जर खुले जर झाले नाही त्याचप्रमाणे संबंधितांनी जे खोटे आरोप केले आहेत ते सिद्ध जर झाले नाही तर आम्ही आमचा उपोषणाचा पुढील मार्ग हा आम्ही इतरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला जर न्याय दिला नाही तर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देऊन आमचं पुढील मार्ग हा तुकाराम गिरंगे यांच्या मानवाधिकार संघटना त्याचप्रमाणे निंबळ ग्रामस्थ आणि आजी माझी खेळाडू आम्ही यांच्या सर्वांच्या वतीने आझाद मैदान येथे बेमुदत उपोषण करणार आहोत मी अशोक दळवी आपल्या निम नगरच्या जवळच निंबळक हे गाव आहे तर त्या गावाच्या तिथे पहा ग्राम विद्या विद्याप्रसारक मंडळाची शाळा आहे त्या शाळेचं जे ग्राउंड आहे ते जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाच्या जागेवरती जा शाळा उभी आहे आणि ते शासनाच्या जागेवर जा जे ग्राउंड आहे ते ग्राउंड विद्यार्थ्यांला खेळण्यासाठी त्या आत्ताच्या ज्या तथाकथित जे बॉडी चालक आहेत चालक आहेत तर त्यांनी ते बंद केलेलं आहे तर ते ताबडतोब लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी खुलं करावा विद्यार्थ्यांसाठी गोरगरिबांचे विद्यार्थी खेळता येत त्या खेळापासून आत्तापर्यंत कमीत कमी निमळकमधून शंभरीक विद्यार्थी विद्यार्थी पुलीसमध्ये नेव्हीमध्ये वन विभागामध्ये भरती झालेले आहेत तर असे भरपूर काही त्यापासून फायदे आहेत तर ते ग्राउंड लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी खुलं करावं व आमच्यावर जे आरोप केलेले आहेत त्या संस्थाचालकांनी काही हे खंडणी मागण्याचा येत तर त्या खंडणीबाबत लवकरात लवकर एस पी साहेबांनी पण काही योग्य निर्णय घेऊन त्या खंडणीचा जर आरोप सिद्ध न झाल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावात आरोप सिद्ध झाल्यास आमच्यावरही फौजदारी गुन्हे दाखल केले तरी आमची काही एक हरकत नाही प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर